खमंग खुसखुशीत अशा आपल्या ratalyacha purya तयार आहेत. तुम्ही कोणत्याही भाजीसोबत सर्व करू शकता. पाहुणी आली आहेत, पुरी भाजीचा बेत करायचा आहे, मग त्यावेळी तुम्ही हा बेत नक्कीच बनवू शकता. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं रियाज रेसिपी मराठीमध्ये. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी मध्यम आकाराचे पाच रताळे कुकरला तीन शिट्ट्या करून शिजवून घेतलेले आहे. थंड झाल्यानंतर मॅशरच्या साहाय्याने आपण व्यवस्थित त्याला मॅश करून घेणार आहोत. शक्यतो मॅशरनेच मॅश करून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवल्यानंतर रताळ्यांचा जास्त लगदा होतो, त्याच्यामुळे मॅशरने मॅश करून झाल्यानंतर हाताने थोडंसं नॉर्मल मॅश करायचं आहे. इथे आपण गव्हाच्या पिठाचा वापर करणार आहोत. तुम्ही मैदाही वापरू शकता, पण गव्हाच्या पिठाने याला चव जास्त छान येते. दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी दोन दोन चमचे रवा घालून घेणार आहे. रवा घातल्यानंतर अर्धा चमचा चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरं पावडर याच्यामध्ये घालून व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथे पाण्याचा जराही वापर करणार नाही आहोत. नुसतं रताळ्याच्या मॉइश्चरमध्ये आपण पीठ मळून घेणार आहोत. सुरुवातीला आपण सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून घालणार आहोत. तेल गरम करून घातल्यानंतर पुन्हा एकजीव करून व्यवस्थित असा आपल्याला कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडं थोडं पीठ घेऊन आपल्याला व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे गोळा तयार झाल्यानंतर जे आजूबाजूला शिल्लक पीठ राहतं तेही पुन्हा एकत्र करून त्या गोळ्यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित असा पाणी न घालता आपल्याला गोळा तयार करायचा आहे कणकेचा. पाणी न घातल्यामुळे गोळा तयार करायला थोडासा वेळ लागतो, पण त्याची चवही तेवढीच छान लागते. इथे बघू शकता आपला कणकेचा गोळा तयार झालेला आहे. गोळा तयार झाल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनिटं रेस्टसाठी ठेवून द्यायचा आहे आपल्याला. इथे बघू शकता कणिक मळून झाल्या झाल्या आपला गोळा थोडासा असा हार्ड होता. दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवल्यानंतर थोडासा नरम झालेला आहे. पुरीच्या आकाराचा छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि हातावर अशा प्रकारे चोळून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण ज्यावेळी पुऱ्या लाटू त्यावेळी साईडने चिरटणार नाहीत. अशा आपण सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. पोळपाटाला खालून तेल लावलेलं आहे, गोळ्यालाही वरतून तेल लावलेलं आहे आणि आपण छानपैकी अशा पुऱ्या लाटून घेणार आहोत. याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. अशाच नवनवीन आणि स्वादिष्ट रेसिपींसाठी रियाज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुऱ्या लाटायला सुरुवात करण्याअगोदर मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. जोपर्यंत आपल्या पुऱ्या लाटून होतात तोपर्यंत आरामशीर आपलं तेल कढईमध्ये गरम होतं. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला कणकेचा थोडासा कण टाकून टेम्परेचर चेक करायचं आहे. झाऱ्याने न हलवता जर का ते गोळावरती आला तर आपलं तेल कडकडीत गरम आहे असं समजावं. त्यानंतर आपण पुऱ्या घालून व्यवस्थित अशा तळून घेणार आहोत. पुरी जेव्हा वरती येऊ लागते तेव्हा झाऱ्याच्या साहाय्याने असं त्याला प्रेस करत राहायचं आहे, जेणेकरून आपली पुरी टम्म फुगली जाते. इथे बघू शकता नंतर पलटून आलटून अशा दोन्ही साईडने झाऱ्याने प्रेस करून आपल्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. अशा टम्म अशा पुऱ्या फुगल्या जातात आपल्या. या पद्धतीने जर का तुम्ही पुऱ्या बनवणार तर घरात सगळ्यांना आवडतील. या पुऱ्यांमध्ये जरी आपण रवा घातलेला आहे तरीसुद्धा या पुऱ्या थंड झाल्यानंतर अतिशय मऊ आणि लुसलुशीत अशा होतात. त्यामुळे घरातील आजी आजोबा ज्यांना दात नाहीत असेही आरामामध्ये खाऊ शकतात आणि लहान मुलं तर चवीने मागून मागून खातील. रताळ्याच्या किंवा भोपळ्याच्या घाऱ्या तुम्ही खाल्ल्या असतील, पण ratalyacha purya कधी खाल्ल्या आहेत का ते नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. Thank you.